एक प्रश्न एक गुण. एका संख्येत 12 हा अंक 8 वेळा मिळविल्यास उत्तर 120 येते, तर ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, दिलेला प्रश्न तुम्हाला गणिताच्या फॉर्ममध्ये मांडता आला पाहिजे. ठीक आहे, तर आता काय दिलेलं आहे, एका संख्येत, तर तुम्हाला संख्या माहिती आहे का? आपण गृहीत धरू एक्स अशी एक संख्या आहे जी विचारलेली आहे. ठीक आहे, या संख्येत 12 हा अंक 8 वेळा. बघा 12 हा अंक 8 वेळाचा अर्थ काय होतो, 12 अधिक 12 अधिक 12 अधिक असं किती वेळा आलं पाहिजे मित्रांनो, 8 वेळा. हे झाले एकदा, हे झाले दोनदा, हे झाले तीनदा, असे 8 वेळा. तर असं लिहित बसाल का तुम्ही? नाही. जेव्हा 12 ही संख्या 8 वेळा म्हटलंय ना, तर याचा अर्थ काय झाला, 12 गुणिला 8 करून टाकायचा. समजलं का? हे जे एक्स अधिक करतो ना, 12 अधिक 12 अधिक 12, त्याच्यापेक्षा एक्स अधिक 12 गुणिला 8. ठीक आहे, बरोबर. यांनी काय विचारलं, यांनी काय म्हटलंय की मिळविल्यास उत्तर 120 येते. समजलं, म्हणजेच बरोबर 120. तर हे झालं एक इक्वेशन. हे जर तुम्ही बनवलं तर तुम्हाला ऑप्शन्स पैकी बरोबर उत्तर जमेलच. ठीक आहे, म्हणजेच आता काय झालं, एक्स याच बाजूला ठेवा आणि यांचा गुणाकार जे येणार तो त्या बाजूला पाठवा. बरोबर, इथे 120 जसेच्या तसे. आता 12 गुणिला 8 हे जे प्लसमध्ये होते हे मायनस झाले, 12 गुणिला 8, तर 12 गुणिला 8चं उत्तर काय आलं मित्रांनो, 96. समजलं का? तर 120 वजा 96 तर किती आले मित्रांनो, 100, 10, 20, किती आले 24. तर ऑप्शन काय आलं पाहिजे, A B C D, option A. समजला का मित्रांनो? खूप सोपा आहे, परीक्षेत आलेली प्रश्न आहे. समजलं का?